हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल आज मी आलेली आहे सुनीती ज्वेलर्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं एन्टिक जे शॉर्ट आणि लॉंग नेकलेस आहे जे तुम्ही मागे बघू शकता तर ते कलेक्शन दाखवणार आहे त्याचे मेकिंग चार्जेस आहेत अठरा टक्के शॉर्ट लॉंगमध्ये सर्वांना सेम त्यांचे मेकिंग चार्जेस आहेत आजचा रेट आहे सोन्याचा बावीस कॅरेटचा अठ्ठावन्न हजार नऊशे तर सोन्याचा रेट हा प्रत्येक दिवसागणी चेंज होत असतो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा सोन्याचा रेट हा प्रत्येक दिवसाला व्हॅरी होत असतो मी एक रेट तुम्हाला सांगितलं जेणेकरून जे म्हणजे अठरा टक्के मजुरी आहे तर त्याला तुम्ही मल्ली जो सोन्याचा रेट आहे त्याला मल्टिप्लाय करून बघू शकता तुम्हाला किती घ्यायचं आहे किंवा किती ग्रामचं आहे म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की आपली किती अमाऊंट किती बजेटपर्यंत आजच्या व्हिडिओ मध्ये आपण अँटिक नेकलेसेस बघणार आहोत शॉर्ट आणि लॉन्ग मध्ये विथ एअरिंग तुम्ही एक बघू शकता एक आहे तर म्हणजे काय स्पेशलिटीकेश नेकलेस आहे त्याची हा हे सोनं येतं मॅडम बरिव मध्ये हे दागिने बरिव मध्ये बनले जातात ते आणि हा आहे ना सोरसकी आणि मंजनेचा स्टोन आणि हा बारीक स्टोनचा कला कलाकुसर खूप सुंदर आहे मॅडम याची डिझाईन आहे ना त्याची खूप सुंदर आहे तुम्ही डिझाईन बघू शकता खूप छान हे जे म्हणजे छोट्या छोट्या वांड त्याला सोरस्की सोरसकी आणि हे इथे तुम्ही बघू शकता व्हाईट आणि पिंक मध्ये छान असं मीनाकारीचं वर्क केलेलं आहे आणि ते पर्ल पण खूप छान आहे छान आहेत बघा इथे तर इथे तर असे व्हाईट स्टोन्स मध्ये पण आहे ग्रीन स्टोन्स मध्ये पण आहे आणि हे सगळे गोल्डचं आहे काही मॅट फिनिशमध्ये गोल्ड गोल्डचे डिझाईन मॅट मध्ये असेल तर मॅट मध्ये किंवा शायनिंग मध्ये असेल तसं पण खूप मस्त बघितलं हे काय किती हे मॅडम ऍक्च्युली बारा तोळ्याचे काही आणि वरचा आहे तो बारा तेरा तोळ्याचे मग तो तो ते ते बारा तोळ्याचा हा लॉंग नेकलेस आहे का विथ बी इयरिंग आहे नाही फक्त लॉंग नेकलेस आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बजेट थोडंफार कमी जास्त करून कस्टमाइज करून हा लॉंग मध्ये बसून बारा तोळ्यांपर्यंत शॉर्ट मध्ये किती तोळ्यांपर्यंत बसेल शॉर्ट हे सहा तोळ्यापर्यंत सहा आणि इयरिंग इयरिंग आहेत अडीच ते तीन तोळ्यापर्यंत अच्छा अडीच ते तीन तोळ्यापर्यंत बघू शकता इयरिंग खूप मस्त आहे त्याच्यात पण मग आपल्याला जर कस्टमाइज करून हवं असेल तर तसं पण करता येईल तसं कमी वजन थोडंसं घेऊन सात आठ तोळ्यापर्यंत पण आपण बनवू शकतो बनवू शकतो एक खूप छान डिझाईन आहे बघा लॉंग मध्ये पण मी तुम्हाला नंतर व्हिडिओ मध्ये त्यानंतर दाखवता येईल आणि शॉर्ट पण खूप छान आहे बघा ह्याच्यामध्ये इथे ना पर्ल आहे मध्ये खडे आहेत ग्रीन ग्रीनचे आणि इथे वरती ती परत सोरस के डायमंड आहे हा खूप छान साईट आहे बघा तुम्हाला जवळून दाखवतो खूप मस्त सेट आहे याच अजून एक सेट आहे आणि ह्यांना घडणावळ किती टक्के असते ह्यांना अठरा टक्के घडणावळ आहे मॅडम म्हणजे हे अँटिक मध्ये सगळ्यांनाच की अँटिक मध्ये अँटिक मध्ये वेगळं असतं टेम्पल मध्ये वेगळं असतं आणि आपल्या पिवळ्या अँटिक मध्ये सगळ्या अँटिक सेट ला सेम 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 अठरा टक्के तर हे पण तुम्ही एक बघू शकता छान असं हा पण सुंदर बघा हा शॉर्ट मध्ये किती तोळ्यांमध्ये हा शॉर्ट आहे मॅडम कमीत कमी साडेतीन तोळ्याचा वा wow, साडेतीन तोळ्यामध्ये छान असं म्हणजे ब्राईडसाठी ना सुरुती ज्वेलर्स चे जे कलेक्शन आहे हे ब्राईड स्पेशल तुम्ही त्यांच्या इंस्टाग्रामच्या जर पण बघितलं तर ते खूप स्पेशल कलेक्शन आहे इथल्या ब्राईड मोस्टली असं कलेक्शन आता घेतात तर खूप सुंदर आहे बघा हे साडेतीन तोळ्यामध्ये शॉर्ट नेकलेस असं तुम्हाला मिळेल त्याच्यामध्ये पण जे पेंडंट आहेत तर त्याच्यावर खूप मस्त मस्त डिझाईन स्टोन्स शाईन करतात लाईट ग्रीन कलर मध्ये पण आणि हे पूर्ण मॅट फिनिश करत खूप मस्त आणि हा जो लॉंग आहे हा किती तोळ्यां लॉंग आहे मॅडम बारा तळ खाली ओव्हल आहे खूप मस्त डिझाईन आणि झाले इयरिंग जे आहेत ते पण बघा आहे दीड तोळ्यांपर्यंत पंधरा खूप त्याला पण एटीन पर्सेंट मेकिंग चार्जेस येतील हे अजून दोन सेट आहे जे अँटिक मध्ये रजवाडी पॅटर्न मध्ये आहे तुम्ही बघू शकता खूप सुंदर डिझाईन आहे बघा खूप सुंदर डिझाईन आहे आणि काय म्हणजे किती तोळ्यांपर्यंत दहा तोळ्याचा वरचा आणि खालचा आहे ते तेरा तोळ्याचा ओके हा शॉर्ट बघा दहा तोळ्यांमध्ये तुम्हाला तोही कस्टमाइज करून कमी वजनामध्ये कमी मिळेल सात आणि इथे बघा हे जे खाली स्टोन्स आहेत त्याच्यामध्ये आहेत ग्रीन कलरमध्ये खूप सुंदर त्यांचा शेप बघा खूप असं आपण कंदील म्हणून त्या शेपमध्ये अशी मस्त छान डिझाईन आणि इकडे बघा हे डिझाईन तर एकदम सुबक आहे आणि शिवाय प्रत्येक जी डिझाईन आहे त्याची स्पेशालिटी आणि युनिक आहे तुम्ही बघू शकता असं ज्या खुड्या घालत होते जुन्या काळातले लोक त्या मध्ये इथे आहे तिथे स्क्वेअर डिझाईन आहे परत इथे पाण्यांचे डिझाईन आहे खूप छान छान आहे आणि इथे बघा हा जो लॉंग आहे असं लोटस डिझाईन आहे आणि खाली मण्यांच पण आहे स्टोन आणि मनी आणि गोल्ड असं कॉम्बिनेशन खूप मस्त डिझाईन आणि हे पेंडंट तर खूप हेवी बघा किती मोठा पेंडंट नाही घेत खूप छान लाँग 13 तोळ्याचे आणि कानातले अडीच तोळ्यापर्यंत येतात त्याचे खडे वगैरे माइनस होतात वजन मध्ये बसत नाही ते तेरा तोळ्यांमध्ये खूप सुंदर सेट खूप मस्त आहे तर खूप मोठे होता त्याची डिझाईन पण किती युनिक खूप मस्त वाटतं ब्राइड्सला खूप छान आहे असं खूप आवडलं मस्त आहे छान कानातले पण बघा अडीच 1.5 तोळ्यांपर्यंत बसतात खूप मस्त मस्त डिझाईन आहे यात अजून एक आहे बघा रजवाडी पॅटर्न मध्ये हा पण बघा स्मॉल जो आहे नेक नेक बरोबर तो पण खूप छान आहे सात तळ्याचा सात तळ्यांचा इथे बघा राऊंड शेप एकदम युनिक डिझाईन आहे शेप, शेप त्याच्यामध्ये स्क्वेअर शेपची डिझाईन आहे इथे परत स्टोन्स आहेत खाली पण अशी पल्स मोठी आहेत हे पण बघा पूर्ण पर्ल्स मध्येच परत खडे आहेत पेंडल पण खूप छान आहेत हा किती तोळ्यांपर्यंत लॉंग मध्ये लॉंग मध्ये ना मॅडम हा बारा तोळ्याचा आणि इयरिंग आहेत बावीस तेवीस ग्रॅम पर्यंत अडीच ग्रॅम पर्यंत अडीच तोळ्यांपर्यंत खूप छान डिझाईन आहे युनिक आहे आणि इथे जर स्टोन्स वेगळ्या कलरचे चे हवे हवे असेल तर बदलून खूप छान डिझाईन सुवर्ण भिशी योजना पण सुमिती ज्वेलर्स मध्ये अवेलेबल आहे अकरा महिने पैसे भरायचे आणि बाराव्या महिन्यामध्ये मग तुम्ही खरेदी करू शकता तुम्हाला अजून काही डिटेल्स हवे असतील तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्या शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्ही तिथे डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये शॉपचं गुगल मॅप लोकेशन पण आहे जेणेकरून तुम्हाला मॅप लावून डायरेक्टली तुम्ही या मॅप हिशोबाने येऊ शकता आता हा एक अजून एक सेट आहे तर मॅडम ह्याच्या स्पेशालिटी बद्दल पण सांगा आमच्या ह्याचं स्पेशल म्हणजे हा पूर्ण राजवाडी मध्ये अच्छा अँटिक आणि राजवाडी त्याची हिरवी आणि पांढरे मोती येतात बाकीच ना हा मिक्स राजवाडी येतो लॉंग मध्ये मिक्स राजवाडी येतो इथं मोती येतात ते इथं सोरस्की येतात ते आणि हे मोजनीचा मणी येतात पिंक वाले खूप छान आहे आणि हा किती तोळ्यांमध्ये बसू शोळ्याचा हा नऊ तोळ्यांचा आणि खालचा आहे तो आठ तोळ्याचा मग ह्यांना पण घडण्या टक्केच आजचा काय बावीस कॅरेटचा बावीस कॅरेटचा अठ्ठावन्नशे आणि हे जे दागिने आहे हे सगळे बावीस कॅरेट मध्ये बावीस कॅरेट मध्ये बनले जाते आणि याची याची मण्यांची वगैरे लेस मायनस असतो वजन वजन माइनस हा पतेचे पैसे देवेला वेगला खाड्यांचा खालची क्वालिटी चांगली असते हा वजन किती हा जो लांग मध्ये आहे लांग चा आहे नऊ तोळ्याचा आपल्याला डिझाइन बघू शकता खूप सुंदर डिझाईन आहे परत माया खूप सुंदर डिझाइन आणि हे जे एअरिंग दोन तोळ्यांपर्यंत आहे इथे बघा ना राणी कलर चे स्टोन्स आहे आतमध्ये तुम्हाला हवे असेल तुम्हाला बदलून खूप सुंदर डिझाईन आपण खूप सुंदर आहे बघा खूप मस्त आहे ह्याची काय स्पेशालिटी आहे स्पेशल म्हणजे ह्याच कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे राणी कलर आहे व्हाईट कलर आहे पिस्ता कलर आहे आणि मॅट आहे डिझाईन मॅट आहे आणि जाळी फिनिश आहे मेश डिझाईन आहे इथे ही जी डिझाईन दिसत ह्याला मेश डिझाईन इथे बघा तुम्ही बघू शकता हे मॅट फिनिश मध्ये आहे आणि इथे जेवढे पण सेम साइज चे लावले युनिक डिझाईन पण एकदम सेम आहे की असं त्याची थोडंफार पण फरक नाही एकदम सुंदर आहे तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि मध्ये ना असे स्टोन्स लावलेले आहेत त्याच्यामुळे एकदम कॅची आणि सुंदर वाटत इथे व्हाईट पर्स आहे खूप सुंदर हा जो आहे शॉर्ट मध्ये हा किती थोड्यात फरक आहे एक आहे अकरा तोड्याचा वरचा हा छोटा आहे अकरा खालचा लॉग मध्ये खालचा जवळ जवळ तेवढाच अकरा तळ्याचा खालचा जो आहे ना चौदा तयार हा खालचा जो आहे तो चौदा तळ्याचा आहे बघा खूप सुंदर पेंड्रन जर तुम्ही बघू शकता गोल्ड असा आहे खूप सुंदर डिझाईन आहे मस्त बघ किमेश डिझाईन डिझाईनचे फ्लावर्स पण खूप सुंदर दिसते म्हणजे तुम्हाला जर सेट घ्यायचा असेल तर तुम्ही असं पण घेऊ शकता शॉर्ट मध्ये आणि मध्ये दोघांची डिझाईन पण सेम आहे बरं होती मेज डिझाईन आणि खाली असे मॅट फिनिश आणि शिवाय पिंक कलरचे आणि असे व्हाईट कलरचे स्टोन पण आहेत पेंडंट पण खूप सुंदर आहे आणि तुम्हाला असे कानातले पण मिळतील तीन तोळ्यांपर्यंत खूप सुंदर डिझाईन मस्त आहे आणि इथे भिशीची पण योजना आहे तुम्ही भिशी पण लावू शकता आणि तुम्हाला कस्टमाइज करून हवे असेल तुम्ही कस्टमाइज करून पण घेऊ शकता हे आहे ना हे मीना हे मीनाकारी मॅडम आणि हे सोरस किने हा लहान आहे तो सहा तोळ्यापर्यंत सहा तोळ्यान लहान इथे तुम्ही बघू शकता हे सोरस की स्टोन्स आणि हे सोन्याचेच मणी लावले जरी मणी पाहिजे असते वेगळे तर हे अच्छा तुम्ही बघू शक कमी सोन्याची मणी आहे सोरसकी स्टोन्स आहे आणि इथे जे स्मॉल डिझाईन बघू शकता फ्लावर डिझाईन किंवा खूप सुंदर सुंदर आणि इथे बघू शकता इथे व्हाइट आणि असं पिस्ता कलर मध्ये इथे पिंक आणि पिस्ता कलर मध्ये मिनाकारी बस पेंडंट पण तुम्ही बघू शकता इथे पण सोरसगी डायमंड साठी डिझाईन बघा खूप सुंदर आहे युनिक आहे किती मोठं आहे हे किती तोळ्यापर्यंत मॅडम खालचा मॅडम दहा तोळ्या दहा तोळ्यांचा आणि इयर तीन तोळ्यापर्यंत तीन तोळ्यापर्यंत खूप मस्त आहे बघा वेगळी युनिक डिझाईन आहे आपण एक सुंदर आहे बघा इथेचोन्स आहेत घागरावर जातात हो घागरा वगैरे वगैरे पण छान वाटत मस्त हा किती थोड़ तोळ्यापर्यंत आहे जो शॉर्ट हा हे चौदा तोळ्याचा आहे आणि शॉर्ट आहे ते नऊ तोळ्याच आहे आपण बघू शकतो खूप मस्त आहे पेंडिंग पण खूप छान आहे बघा आणि ह्याच्यामध्ये स्टोन्स आहेत आतमध्ये सुंदर डिझाईन डिझाईन छान आणि जे इयरिंग आहेत ते पण आहेत बघा साडेतीन तोळ्यांपर्यंत आणि तुम्ही डिझाईन बघू शकता त्याच्यामध्ये जे स्टोन्स आहेत त्याचे काम पण खूप छान आहे फिनिशिंग खूप सुंदर आहे हा चोकर नेकलेस घागऱ्यावर वगैरे ब्राईट खूप सुंदर बघत Det er ikke greit. हा पण सुंदर आहे बघा पण ह्याला गोल्ड मध्ये आहे हा एकदम जसं त्याला पॉलिश वगैरे नाही आहे रिअल्स होण्याचं ज्यांना त्यांच्यासाठी हा एकदम छान पीस आहे बघा आता हा जो चोकर आहे मॅडम हा किती तोळ्यांपर्यंत हा चोकर आहे चोपन हजार पाच तोळ्यात पाच तोळे छान ग्राम हा म्हणजे साडेपाच साडेपाच आणि हा जो आहे लॉंग मध्ये लॉंग मध्ये आहे तो पंधरा तोळ्यापर्यंत खूपच मस्त आहे तुम्ही बघू शकता खूपच मस्त आहे छान आहे बघा

खूप मस्त करून दिलेलं आहे हा जो चोकर आहे हा मॅडम किती टोळ्यांपर्यंत साडेतीन तोळ्यामध्ये चोकर आहे आणि हा हार आहे दहा तोळ्याचा दहा तोळ्यांमध्ये खूप मस्त आहे मॅडम रेंडन तर खूप हेवी आणि मस्त आहे आणि हे जे सेट्स आहेत ज्याच्यामध्ये मणी आहेत किंवा स्टोन्स आहेत तर त्याचं वजन डिटेक्ट करून

ভিন্ন ছ <inaudible> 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 <inaudible>